बहिणाबाई म्हणतात, तिचं सुख तिचं सुख हंड्या झुंबरी टांगल, तिचं दुःख तिचं दुःख तळ घरात कोंडल. आणि खरंच या दुःखावर मात करून आपले कलागुण जोपासले तर कलेला वयाचं कोणतंही बंधन नसतं. आपली संस्कृती, परंपरा आणि कला जोपासण्यासाठीची आवड, जिद्द आणि मेहनत अत्यंत महत्त्वाची असते हे भीमाव्वा शिल्लेखातर यांनी खरंच दाखवून दिले बरं का. मैत्रिणींनो, ईश्वरानं प्रत्येकाला आयुष्यात एक गोष्ट अगदी परफेक्ट दिलेली असते. गरज असते ती आपल्यातील ती कलागुण ओळखण्याची आणि ज्यांना आपण कोणकोणत्या कलेत बेस्ट आहोत ते ओळखता आलं आणि त्यात कलेत जर त्यांनी स्वतःचं करिअर करायचं ठरवलं तर नक्कीच यशाचे शिखर गाठू शकतात आणि ती कला ते आयुष्यभर जोपासतात, तिचा विकास करतात. असंच उदाहरण भीमाव्वा यांचं आहे. म्हणून मैत्रिणींनो, हेच कलागुण ओळखून जोपासण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहणार पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची मते तुमच्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला मांडू शकता. तर मैत्रिणींनो, या भीमाव्वा शिल्लेखातर यांनी ग्रामीण कला नेली स साता समुद्रापार, म्हणून त्यांना वयाच्या शहाण्णव्या वर्षी भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केले. तर मूळ कर्नाटकच्या असणाऱ्या भीमाव्वा कला माणसाला जिवंत ठेवते आणि त्याला जगायला शिकवते असं म्हणतात. खरं पाहिलं तर भारतातील कलाविश्वासाठी ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. त्या एक ज्येष्ठ कलाकार आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल अशा कोणती कला त्यांनी जोपासली, तर मैत्रिणींनो, तोगलू कोंबायटा ही कर्नाटकातील पारंपरिक कठपुतळी कला आहे. या कलेत निपुण असणाऱ्या भीमाव्वा यांनी सत्तरहून अधिक वर्ष तोलगू कोंबायटा माध्यमातून रामायण आणि महाभारतासारखी महाकाव्य सादर केली आहेत. भीमाव्वा या वयाच्या बाराव्या वर्षी ही कला शिकल्या आणि लग्नानंतरही त्यांनी ही कला आणखीन विकसित केली. त्यांनी पर परदेशातही कला सादर करून लोकांना अद्भुत आनंद दिला आणि मनोरंजनातून रामायण आणि महाभारतासारख्या महान ग्रंथांचा प्रसार साता समुद्रापलीकडे नेला. त्यांनी ही कला America, Paris, Italy, Switzerland, Holland, Iran, Iraq, दुबईसारख्या अनेक देशांमध्ये भारतातील ही कला सादर केली आणि आता वयाच्या शहाण्णव्या वर्षीसुद्धा भीमाव्वा ही कला सादर करतात. दोन हजार चौदामध्ये भीमाव्वा यांना राज्योत्सव पुरस्कार मिळाला होता आणि आता भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते भीमाव्वा यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आणि या कलेचं त्याच्या सर्वांनी कौतुक केलं, सर्वांनी त्या कलेचं लक्ष वेधून घेतलं. म्हणून तर कलेला वयाचं बंधन नसतं. आपली संस्कृती, परंपरा आणि कत कला जोपासण्याची आवड, जिद्द आणि मेहनत अत्यंत महत्त्वाची असते हे भीमाव्वा शिलेखातर यांनी खरंच दाखवून दिलं बरं का.